या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचं विधिवत कुंकुमार्चन पूजन करून दर्शन घेतलं. दर्शनानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते अंबाबाईची मूर्ती, शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. मंदिराच्या इतिहासाविषयी माहिती घेतल्यानंतर माजी राष्ट्रपतींनी समाधान व्यक्त केलं. यावेळी पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे, जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ते, मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, अमरिक सिंह, जसवीर चोपडा, डॉक्टर मनोज कुमार, प्रांताधिकारी डॉक्टर समीर शिंगटे आणि सचिव शिवराज नाईकवडे उपस्थित होते. यापूर्वी कोविंद यांचे कोल्हापूर विमानतळावर जिल्हाधिकारी अमोल येडगे, सीईओ कार्तिकेयन एस आणि जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी स्वागत केलं. याप्रसंगी डॉक्टर विकास महात्मे, कुलगुरू उद्धव भोसले, विश्वस्त विनायक भोसले, विमानतळ संचालक अनिल शिंदे, प्रांताधिकारी प्रसाद चौगले आणि तहसीलदार स्वप्नील रावडे उपस्थित होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी त्यांना कोल्हापूर जिल्हा पर्यटन पुस्तिका भेट देऊन जिल्ह्याचा समृद्ध सांस्कृतिक वारसा सादर केला. माजी राष्ट्रपतींनी अंबाबाईच्या दर्शनानं समाधान व्यक्त केलं.